काल सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्ह्यातल्या महायुतीच्या सर्व माननीय आमदार आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दाखल झालेला आहे. त्यानंतर <clears throat> मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर जिल्ह्यातल्या सर्व आमदार, खासदार, माजी आमदार, सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्याबरोबर चर्चा झाली आणि पूर्ण ताकदीनं सातारा लोकसभा मतदारसंघातला उमेदवार महायुतीचा हा मागच्यापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आणायचा असा निर्धार कालच्या चर्चेमध्ये आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी व्यक्त केलेला आहे. या निवडणुकीदरम्यान माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांची, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांची, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांची वेगवेगळ्या सभा या जिल्ह्यामध्ये आयोजन करण्याचं नियोजन आम्ही सगळे आमदार एकत्र बसून करतो आहे. जिल्ह्यामध्ये महायुती सरकारनं गेल्या दोन वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि दादांच्या नेतृत्वाखाली केलेलं काम आणि विशेषतः कृष्णा खोरेचं रखडलेली प्रकल्पांना दिलेली गती, त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी महायुती सरकारनं जिल्ह्यामध्ये केलेलं काम, ह्या विकासाचं काम समोर लोकांच्या घेऊन आपण जायचं आहे अशा पद्धतीची चर्चा किंवा अशा पद्धतीचं धोरण या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मोदी साहेब हेच उमेदवार आहेत असं समजून आपल्याला लोकांच्या समोर जायचं आहे. कारण आज देशाची मानसिकता आहे की मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी पंतप्रधान पदावर विराजमान करायचं आणि त्यांना माननीय मोदी साहेबांना चारशे पारचं बहुमत देण्यासाठी एक खासदार हा महायुतीचा साताऱ्यातलाही असला पाहिजे. या दृष्टीनं आम्ही सगळेजण या ठिकाणी तयारीला लागलेलो आहे आणि निश्चितच अतिशय चांगल्या मताधिक्यानं महायुतीचा उमेदवार सातारा लोकसभा मतदारसंघातून आम्ही निवडून आणू. ओके.
अ, साहेब, एक अ, वेगळा प्रश्न आहे. अ, लोकसभेच्या अनुषंगानं काही तुमच्या गटातील अ, काही कार्यकर्ते नाराज होते असं समोर आलं होतं. त्यानंतर अ, काही यामध्ये बैठक काही झाली का आणि याबाबत तुम्ही काही तसं कार्यकर्त्यांना आवाहन केलं का?
नाही, मी बघा काल काल अर्ज भरायसाठी परवा दिवशी रात्री उशिरा मी कोल्हापूर आणि हातकणंगले जिल्ह्यातनं आलो. पक्षाच्या वतीनं कोल्हापूर लो विधान लोकसभा आणि हातकणंगले लोकसभा या दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला थांबायला सांगितलेलं आहे. मी बाहेर असताना म्हणजे जिल्ह्याच्या बाहेर असताना अशा पद्धतीची समाज माध्यम माध्यमांमध्ये काहीतरी पोस्ट फिरत होती हे मी पाहिलं.
लोकांच्या भावना असणं काही चुकीचं नाही, कारण शेवटी माझ्या विधानसभा मतदारसंघातली जनता किंवा माझे कार्यकर्ते हे देसाई परिवारावरती प्रेम करणारे आहेत. आज आमची चौथी पिढी आहे लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांच्या नंतर की देसाई कुटुंबानं आमच्या मतदारसंघातल्या सामान्य लोकांच्यासाठी काम केलेलं आहे. त्यामुळं आमच्या परिवाराबद्दलचा व्यक्तिगत जेव्हा प्रश्न येतो तेव्हा माझ्या कार्यकर्त्यांच्या भावना निश्चितच तीव्र होतात. परंतु हे जरी असलं तरी शेवटी महायुतीचा धर्म आपल्याला पाळायचा आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, माननीय फडणवीस साहेब या तिन्ही नेत्यांचा आदेश मानून आपल्याला महायुतीचं काम करायचं आहे हे मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे.
या.